रस्ता ओलांडणाऱ्या एका वृद्धेला डंपरनं चिरडल्यानं त्या वृद्धेचा जागीच मृत्यू झाला. आज सकाळी साडे अकराच्या दरम्यान Kolhapur गगनबावडा रस्त्यावर बालिंगा इथं हा अपघात झाला. अपघाताचं दृश्य अंगावर शहारे आणणारं होतं. डंपरची पुढील आणि मागील चाकं अंगावरून गेल्यानं त्या वृद्धेच्या शरीराचे अक्षरशः तुकडे होऊन रस्त्याला चिकटले होते. त्यामुळं अपघात स्थळाचं दृश्य पाहिल्यावर अनेकांना भोवळ आली. या अपघातात बहात्तर वर्षाच्या मुगाबाई निगडे यांचा दुर्दैवी अंत झाला. Kolhapur गगनबावडा रस्त्याचं काम सध्या अंतिम टप्प्यात आहे. सिमेंटचे गुळगुळीत रस्ते झाल्यानं वाहनांचा वेग वाढलाय. त्यातून बालिंगा गावाजवळच्या चौकात अनेक लहान मोठे अपघात होऊ लागलेत. आज सकाळी साडे अकराच्या दरम्यान करवीर तालुक्यातील नागदेववाडी इथल्या बहात्तर वर्षाच्या मुगाबाई शंकर निगडे बँकेच्या कामासाठी बालिंगा गावात आल्या होत्या. ओम ज्वेलर्स या दुकानासमोरून रस्ता ओलांडताना मागून आलेल्या डंपरची धडक या वृद्ध महिलेला बसली आणि क्षणार्धात डंपरनं वृद्धेला चिरडलं. अपघात एवढा भीषण होता की मुगाबाई यांच्या शरीराचे अक्षरशः तुकडे होऊन रस्त्यावर विखुरले आणि रक्ताचा सडा पसरला. घटनास्थळाचं हे भीषण दृश्य पाहून अनेकांना भोवळ आली. त्यानंतर काही नागरिकांनी मृतदेहावर कापड झाकलं. दरम्यान मुगाबाई निगडे यांच्या कुटुंबियांना अपघाताची माहिती कळताच त्यांनी अपघातस्थळी धाव घेतली आणि एकच आक्रोश केला. करवीर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सीपीआरला हलवला. तसंच डंपर चालक सचिन मानेला ताब्यात घेतलंय. या अपघाताचं दृश्य ओम ज्वेलर्स या दुकानाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय. अपघातानंतर Kolhapur गगनबावडा रस्त्यावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती.